हा.
करू का स्टार्ट? बघा बाबा, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडबाऱ्याच्या शाळेतून आलोय. तुमच्या या परिसरामध्ये खवा करण्याचा छोटासा व्यवसाय चालतो, बरोबर की नाही? तुम्ही दर सोमवारी किंवा आठवड्याला खवा करून घेऊन जाता. मला असं विचारायचं आहे, तुमचं नाव काय आणि तुम्ही किती वर्षापासून हे करताय?
माझं बबन आनंद आहेर.
पुढे.
बबन आनंद आहेर. 40 वर्षापासून खवा करतोय.
बरं बरं. आता या कढईमध्ये आपण किती लिटर तेल, आपलं दूध टाकलंय?
याच्यात 5 लिटर दूध टाकलंय.
हा, मग 5 लिटर दुधाचा किती किलो खवा होतो?
1.5 किलो होईल.
1.5 किलो होईल. मग याला किती वेळपर्यंत आटवावं लागेल या दुधाला?
दुधाला काय एक तासामध्ये होऊन जातो.
एक तास आटवलं की मग खवा होऊन जातो.
हो.
चला मुलांनो, आपण सगळेजण बघूया आता बाबा आपल्याला खवा कसा करायचा त्याची प्रक्रिया सांगितली बाबांनी, ते आता आपण बघूया प्रत्यक्ष. हलवा बाबा. म्हणजे जशी जशी उष्णता लागेल, चुलीचा जाळ चालू आहे, दुधाला जशी जशी उष्णता लागेल तसं तसं ते दूध घट्ट होईल आणि घट्ट दुधाचा मग खवा तयार होईल.
खवा तयार होईल.
खव्यापासून गुलाबजाम, पेढे असे अनेक पदार्थ तयार होतात. म्हणून आपल्या परिसरामध्ये असा जो छोटासा उद्योग असतो, घराच्या जवळ करणाऱ्या अशा उद्योगाला लघु उद्योग म्हणतात किंवा लघु व्यवसाय म्हणतात, जो आपल्या या परिसरामध्ये चालतो. आणि आहेर बाबांसारखे बरेच तुमच्या आजूबाजूला बरेच लोक असं खवा करण्याचा व्यवसाय करतात. आठवड्यातून किती वेळा घेऊन जातात बाबा तुम्ही चांदवडला?
दोन वेळेस.
दोन वेळेस. कोणत्या कोणत्या वारी?
सोमवार, गुरुवार आणि सोमवार परत.
हा, सोमवार, गुरुवार असे 2 दिवस ते खवा घेऊन जातात. मग तुम्हाला या खव्यासाठी जे दूध लागतं त्या म्हशी तुमच्या घरीच आहे का?
हो, घरीच आहे.
घरीच आहे, म्हणजे घरच्याच म्हशी आहे आणि घरचंच दूध आहे.
घरच्याच.
अच्छा, मग खवा काय किलोने जातो तुम्हाला? म्हणजे काय किलो भाव मिळतो त्याचा?
250 रुपयांनी विकतो.
250 रुपये.
म्हशीचा 250 आणि गाईचा कमी भाव आहे.
हा, म्हणजे हा म्हशीच्या दुधाचा खवा आहे.
म्हशीच्या दुधाचा.
मग तुम्ही गाईच्या दुधाचा पण करता का?
नाही, गाई नाहीच आहे आमच्याकडे.
हा, पण करता का गाईच्या दुधाचा खवा?
नाही, नाही, नाही.
बरं, मग तुम्ही म्हशीच्या दुधाचा खवा करता.
म्हशीच्या दुधाचा.
बरं, ओके. कोणाला काही विचारायचं आहे? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इथल्या परिसरातल्या मुलांना. ते माझ्यासाठी नवीन आहे, माझ्यासाठी नवीन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बघा, आपण सगळेजण आज आहेर बाबांकडे आलो आणि बाबांनी आपल्याला खवा कसा बनवतात त्याची प्रक्रिया दाखवली. आता थोड्याच वेळाने त्याचा खवा तयार होईल. साधारण एक तास लागेल का बाबा याला अजून?
नाही, 10-15 मिनिट लाग, फक्त जाळ लावायचा टाइम आहे आता.
बरं.
ते आता हे येणार होते म्हणून कमी जाळ करेल. नाही ते दोन उतरून गेला असता.
हा, तुमच्या बरोबर आजींची पण मदत असते का तुम्हाला?
नाही, आजी काही नाही मदत करत.
अरे बापरे, बाबा डायरेक्ट नाही म्हणतात. असं कसं? आजी दोन वेळेचा स्वयंपाक करून जेवू घालतात ना तुम्हाला.
हा, स्वयंपाक.
मग ते एवढी आयुष्याची मदत आहे. ठीक आहे मुलांनो, अतिशय छान असं बाबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आपण थ्री क्लॅप गो म्हणून आजी बाबांचं हार्दिक अभिनंदन करूया. Three clap go.